नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 300 वर्षांनी यंदा महाशिवरात्रीला विशेष योग जुळून आलेले आहेत. त्यामुळे यंदाची महाशिवरात्र काही राशींसाठी खूपच खास अशी असणार आहे. तर मंडळी, शिवपिंडीवर राशीनुसार अभिषेक कसा करावा व मंत्रजप कोणते करावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या राशीसाठी सुद्धा ही महाशिवरात्र तुमची मनोकामना पूर्ण करणारी ठरावी यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या राशींच्या व्यक्तींनी कोणते मंत्र पठण करावे आणि कोणत्या योग्य वस्तूंचे अभिषेक शिवपिंडीवर करावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी घरोघरी शिवपिंडाची मनोभावे पूजाही केली जाते. तुमच्याही घरात शिवलिंग असेल तर ज्योतिषशास्त्रांचा सल्ला घेऊन पूजन हे करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी राशीनुसार अभिषेक करून मंत्रजप करावा. यामुळे देवादिदेव महादेव नक्कीच आपल्यावर प्रसन्न हे होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन करताना चंदन, रोली, तांदूळ, बेलपत्र, फुलांच्या माळा इत्यादी साहित्य वापरून सुंदर असं आपण शिवपिंड सजवायचं आहे. सर्वप्रथम शिवलिंगाला जल अर्पण करावं, त्यानंतर दुधाने अभिषेक करावा, चंदन लावावे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करावे. तसेच अखंड अक्षदा, तीळ, पवित्र धागा आणि फुलांच्या माळाही आपण शिवलिंगावर अर्पण या करायच्या आहेत. शिवपुराणात सांगितले आहे की असे चंदनाने सजवून शिवपिंडाची पूजा केल्यास भीतीही दूर होते आणि आत्मविश्वासही वाढायला मदत होते. तर मंडळी, यंदा माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही 8 मार्च रोजी येत आहे आणि याच दिवशी mahashivratri देखील साजरीही केली जाणार आहे. आणि mahashivratri हा सण महादेवांना समर्पित असल्याने mahashivratri दिवशी राशींनुसार अभिषेक केल्याने व मंत्रपठण केल्याने अनेक पटींनी लाभ हे प्राप्त होतात. आता महाशिवरात्रीला कोणत्या राशींनी कोणत्या वस्तूंचा अभिषेक करावा व कोणते मंत्र पठण करावे तेही आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मेष राशीच्या व्यक्तींनी गंगाजलाचा अभिषेक करावा व जल अर्पण करावे. त्यानंतर ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवाय मेष राशींच्या व्यक्तींनी गंगाजलामध्ये साखर, गूळ हेही मिक्स करावे आणि या जलाने अभिषेक हा करावा. त्यानंतर पंचाक्षरी मंत्राचा जपही तुम्ही करू शकता.
त्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जपही करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींनी दुधामध्ये थोडे दहीही घालावे आणि त्याने अभिषेक हा करावा. याने आर्थिक अडचणी या दूर होतात. त्यानंतर मिथुन राशीच्या व्यक्तींनी भगवान महादेवांच्या शिवरुद्राष्टकाचे पठण करावे आणि उसाच्या रसाचा अभिषेक हा घालावा आणि धोत्र्याचे फळही अर्पण करावे. यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींनी गाईचे दूध अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठणही करावे. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींनी दुधात साखर मिसळून अभिषेक हा करावा. याने सौभाग्य वाढण्यास मदत होते. त्यानंतर सिंह राशीच्या व्यक्तींनी महादेवांना लाल फूल अर्पण करावे आणि शिवपंचाक्षरी मंत्राचे पठणही करावे. चंदनाचा अभिषेक शिवपिंडीवर करावा असे सांगितले जाते. त्याचबरोबर लाल चंदनाचा अभिषेक केल्याने घरात सुख समृद्धी यामध्ये वृद्धी होत असते. त्यानंतर कन्या राशीच्या व्यक्तींनी शिव अष्टक आणि शिवसहस्रनामाचे पठण करावे. त्याचबरोबर जल आणि दुर्वांनी अभिषेक करावा. महाशिवरात्रीला दुर्वा पाण्यात भिजवून त्या पाण्याने अभिषेक करण्याचा सल्ला हा दिला जातो. त्यामुळे नक्कीच मानसिक शांती ही मिळत असते. त्यानंतर तूळ राशीच्या व्यक्तींनी शिवपिंडीवर धोत्र्याचं फळ अर्पण करावं आणि शिवपंचाक्षरी मंत्राचा जपही करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी तुपाचा अभिषेक करावा किंवा पाण्यामध्ये थोडे तूप मिक्स करून त्याचाही अभिषेक केला तरीही चालेल. यामुळे आपल्या सर्व मनोकामना या लवकर पूर्ण होण्यास मदत होईल. त्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी मधाचा अभिषेक करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पाण्यात मध आणि साखर मिक्स करून त्याचा अभिषेक हा शिवपिंडीवर करावा. त्यामुळे नक्कीच शुभ परिणाम हे प्राप्त होण्यास मदत होते. त्यानंतर धनुराशीच्या व्यक्तींनी अभिषेक केल्यावर रुद्राष्टकम स्तुती म्हणावी. त्याचप्रमाणे दुधाने अभिषेक हा करावा. धनुराशीच्या व्यक्तींनी दुधामध्ये थोडी साखरही टाकावी आणि या दुधाने अभिषेक हा करावा असा सल्लाही दिला जातो, कारण यामुळे भाग्योदय होण्यास मदत होते. त्यानंतर मकर राशीच्या व्यक्तींनी चंदनाचा लेप शिवपिंडीवर लावावा. ओम भामेश्वराय नमः, ओम भामेश्वराय नमः या मंत्राचा जपही करावा. शिवाय तिळाच्या तेलाचा अभिषेक शिवपिंडीवर करावा. या व्यतिरिक्त मकर राशीच्या व्यक्तींनी बेलपत्राला चंदन लावून शिवपिंडीवर ते अर्पण करावं.
त्यानंतर कुंभ राशीच्या व्यक्तींनी पंचामृताने अभिषेक करण्याचा सल्ला हा दिला जातो. यामुळे घरात कायम सुख समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. यासोबतच पंचाक्षरी मंत्राचाही जप तुम्ही करावा. त्यानंतर मीन राशीच्या व्यक्तींनी शिवपिंडीवर धोत्रा अर्पण करावा. तसेच मंदिरात बसून शिवाष्टकाचे पठण करावे. त्याचबरोबर मीन राशीच्या व्यक्तींनी पाण्यात थोडी केसर मिसळून अभिषेक हा करावा. हे उत्कृष्ट परिणाम देणारे ठरू शकते. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी राशीप्रमाणे योग्य अभिषेक व पूजा करून अधिक पटींनी लाभ प्राप्त करून घेण्यास नक्कीच आपल्याला मदतही होईल. तर मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे 8 मार्च रोजी mahashivratri साजरीही केली जाणार आहे. तर मनोभावे, निर्मळ मनाने, पूर्ण श्रद्धेने शिवपूजन हे आपण सर्वांनीच करायचे आहे. खऱ्या मनाने जल अर्पण केले तरी देखील भोलेनाथ हे प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे जर या सर्व वस्तू तुम्हाला शक्य नसतील तर पूर्ण श्रद्धेने तुम्ही जलाभिषेक करून पंचाक्षरी मंत्राचा जप जरी केलात तरी भोले बाबा हे प्रसन्न होत असतात. ते फक्त निर्मळ भक्ती पाहतात, बाकी काही नाही. त्यामुळे मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपण पूजाही करावी. तर मंडळी, तुम्हाला शक्य असेल तर या गोष्टी तुम्ही अभिषेकासाठी वापरायच्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. ओम नमः शिवाय.